चला तर मग आज आपण पाहूया हे गॅसचे बर्नर जे आहेत हे काळे झालेले आहेत, <clears throat> तर यांना साफ कसं करायचं. आणि हे काळे झाल्यामुळं आपला गॅस स्लो चालतो आणि पटपट भाकरी चपाती भाजत नाही किंवा गॅस कमी फ्लेम चालते. तर यावरती आपण अशा प्रकारे कांदे वगैरे भाजल्यानंतर ते असे डाग पडतात. तर हे कशा प्रकारे आपण स्वच्छ करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने, तर मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर यासाठी आपल्याला या तीन वस्तूंची गरज आहे, ते म्हणजे अर्ध लिंबू, सोडा, खायचा सोडा आहे आणि पाणी. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये असं पाणी ओतून घ्यायचं आहे. हे बर्नर बुडतील एवढं इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि त्यामध्ये हे आपलं लिंबू जे आहे ते असं पिळून घ्यायचं आहे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून. तर तुम्ही पाहू शकता लिंबू टाकलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित यामध्ये लिंबू टाकताच तुम्ही पाहू शकता या बर्नरचा कलर थोडासा पिवळसर पहिल्यासारखा यायला चालू झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला हा चमचाभर सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा. तर इथं मी सोडा टाकून घेतलेला आहे. यामध्ये मीठ टाकायचं राहून गेलं माझ्याकडनं, तर यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर आता मीठ टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये बुडबुडे तयार होत आहेत आणि आता याने आपले हे जे बर्नर आहेत ते अगदी व्यवस्थित स्वच्छ होणार आहेत. तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही पाहू शकता पाण्याच्या वरती हा तवंग आलेला आहे, म्हणजेच बर्नरमधली जी घाण आहे इथे तुम्ही पाहू शकता ती निघत आहे. तसंच आपल्याला 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, त्यानंतर घासून घ्यायचं आहे.
तर आता मी यासाठी थोडासा निरमा घेतलेला आहे आणि एक ब्रश घेतलेला आहे. तर आता आपण हे अशा पद्धतीने घासून घेऊ. हे ब्रश यासाठी घ्यायचं, यातले हे जे होल आहेत यामध्ये ह्या ब्रशचे दात जे आहे हे जाऊन हे अशा पद्धतीने क्लीन होतं आतमध्ये सुद्धा.
हे सुद्धा बर्नर मी अशा पद्धतीने घासून घेणार आहे.
ब्रशने फक्त आपल्याला या होलमधली जी घाण आहे ती काढून घ्यायची आहे आणि नंतर घासणीने व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपले हे बर्नर अगदी छान असे क्लीन झालेले आहेत. आपण याला गॅसमध्ये लावून घेऊया आणि आता हे मी तुम्हाला चालू करून दाखवते. गॅस
बर्नर मी छान स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे मी तुम्हाला चालू करून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपली गॅसची फ्लेम किती फुल चालत आहे. तर काय झाले आहे, ते जास्त उजेडा असल्यामुळे ते जास्त व्यवस्थित दिसत नाही, पण खूप छान अशी स्वच्छ झालेली आहे. तर ही ट्रिक आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.